AWAZ कसमादेचा. सप्तशृंग गडावर भीषण अपघात, एक ठार, अकरासह अन्य जखमी. सप्तशृंग गडावर ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविकांच्या गाडीला अपघात होऊन एक ठार तर अकरा जण जखमी झाल्याची घटना रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजेच्या दरम्यान घडली आहे. नांदुरी सप्तशृंग गडावरील घाटातील अवघड वळणावर महिंद्रा पिकअप विरो वाहनाचा ताबा सुटल्यानं गाडी पलटी झाली. अपघात होताच स्थानिक नागरिक आणि भाविकांनी ज धाव घेत जखमींना तातडीनं वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या अपघातात उमेश धर्मा सोनवणे वयवर्ष सतरा, राहणार भिलकोट, तालुका मालेगाव याचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमींमध्ये मोहन भाईदास मोरे, रवींद्र नाना सोनवणे, प्रवीण हिरामन सोनवणे, दादाभाऊ गोरख भवर, अशोक नाना सोनवणे, साईनाथ सुखदेव सोनवणे, बबलू गुणाजी सोनवणे, बादल संजीव सोनवणे, किरण एकनाथ सोनवणे, सुनील श्रावण सोनवणे सर्व राहणार भिलकोट, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांचा समावेश आहे. याशिवाय मंडळातील काही अन्य कार्यकर्ते किरकोळ जखमी झाल्यात. ही मंडळी मालेगाव तालुक्यातील भिलकोट येथील शाकंभरी नवरात्र उत्सव मंडळचे कार्यकर्ते असून सप्तशृंग गडावर नवरात्र निमित्तानं ज्योत घेण्यासाठी जात होते. मात्र घाटातील कठीण वळणावर वाहन घसरल्यानं हा अपघात झाला. रुग्णालयात दाखल झालेल्या जखमींवर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले असून काहींना प्राथमिक उपचारानंतर घरी सोडण्यात आले. एकाचा मृत्यू, एक गंभीर जखमी तर उर्वरित जखमी स्थिर असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. या अपघातामुळे भिलकोट येथे शोककळा पसरली असून नवरात्र उत्सवातील भाविकांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते.
तुझं नाव काय आहे?
मोहन.
हां,
मोहन.
पूर्ण नाव?
मोहन भाईदास मोरे.
काय अपघात कसा घडला नेमका?
आम्ही तिकडे वरती जाऊ राहिले होते गाडीवर.
हं.
मग ते टर्न फिरवायला गेलते, मग गाडी डाफे गेली, पडले मग आम्ही.
हां. आणि कसं काय पडली झाली नेमकी?
तसेच पडले होते ते गाडी फिरवायला गेलते ना, गाडी डाफे खाऊन गेलते, मग आम्ही टाकायला गेलो.
कोणतं गाव तुमचं?
गुगलवाड बाकी भिलकोटचे होते.
कधी निघाले होते तुम्ही?
सकाळचे दहा अकरा वाजता.
हां, तिथून गडावर जाताना कुठे झाला अपघात?
तिथं वरती.
गणपती टप्प्याजवळ का?
हा, तिथं झाला.